किल्ले शिवनेरी जुन्नरचे कार्यसम्राट आमदार माननीय शरददादा सोनवणे यांच्या प्रमुख उपस्थितीत आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव चौडी पार चौकात दिवाळी पाडव्याच्या निमित्ताने स्वरांजली कलामंच पुणे निर्मित दिवाळी पहाट हा सुरेल आणि सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. हा कार्यक्रम शिवसेना पुणे जिल्हाप्रमुख व जिल्हा परिषद गटनेते माननीय देवीदास दत्तात्रय दरेकर आणि भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष राजेश कैलास काळे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला होता. पहाटेच्या आल्हाददायक वातावरणात पारंपरिक मराठी गाण्यांच्या आणि गौरव मराठी या विशेष सादरीकरणाच्या सुरेल आविष्कारांनी उपस्थित प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. दिवाळी पाडव्याच्या मंगलप्रसंगी मराठी संगीत, साहित्य आणि संस्कृतीचा अनोखा संगम साधत कार्यक्रमाने उपस्थितांना अविस्मरणीय अनुभव दिला. या प्रसंगी युवा सेनेचे कार्यकारिणी सदस्य सचिन बांगर, शिवसेना युवा नेते रमेश येवले, शिवसेना उपजिल्हाप्रमुख अजित चव्हाण, शिवसेना तालुका प्रमुख प्रवीण थोरात पाटील, युवासेना शिरूर लोकसभा अध्यक्ष वैभव पोखरकर, युवासेना तालुका अध्यक्ष योगेश थोरात यांच्यासह स्थानिक मान्यवर, ग्रामस्थ आणि विविध प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी स्वरांजली कला मंच पुणेच्या कलाकारांनी मनमोहक सादरीकरण करत दिवाळी सणाला संगीताची बहर आणली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रभावीपणे पार पडले असून उपस्थितांनी आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. कार्यक्रमानंतर उपस्थित मान्यवरांनी अशा स्वरमयी आणि सांस्कृतिक उपक्रमांमुळे समाजात एकात्मेची भावना बळकट होते, तसेच मराठी परंपरा व संस्कृती नव्या पिढीपर्यंत पोहोचते असे मत व्यक्त केले. उपस्थित सर्वांनी भविष्यातही अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली.
साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र. साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय र. साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र. साऱ्या जुन्नरच्या जनतेला हा माय बाप म्हणतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार, शरद शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, शरद शोभतोय र. किल्ले शिवनेरीचा आमदार, शरद शोभतोय र.
किल्ले शिवनेरीचा आमदार, किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय रे. किल्ले शिवनेरीचा आमदार, आपला माणूस शोभतोय रे. किल्ले शिवनेरीचा आमदार, दादाच शोभतोय रे.
शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय रे. किल्ले शिवनेरीचा शिलेदार आपला माणूस शोभतोय रे. किल्ले शिवनेरीचा आमदार शरदादाच शोभतोय रे.
आशीर्वादात आपण सर्वजण इथे घोडेगाव या पुण्यनगरीमध्ये दिवाळी पहाट या कार्यक्रमानिमित्त जमले आहोत. पहिलं आपल्याला दिवाळी म्हणजे 15 दिवस, 20 दिवस हा आपला सण, पण जसं जसं आपली प्रगती होत चालली तसा हा आपला सण 10 दिवस, 7 दिवस, शहरात गेला तर 3च दिवस असा आपला सण कमी कमी होत चालला आहे. परंतु गावखेड्याच्या रूपाने आणि आपल्या इथल्या नेतृत्वाच्या रूपाने राजेश भाऊ असतील, देवदास भाऊ असतील, हे सर्वजण या सणाची महती आणि ख्याती अशीच अपरंपरित राहो म्हणून हे जे काही कार्यक्रम करत आहेत या सर्व कार्यक्रमांसाठी मला माझ्याकडून त्यांना हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आपण शिवाजी महाराजांच्या पुण्यभूमीत जन्माला आलो तर आपल्याला नेता कसा असावा? कुणाच्या तरी बंगल्यावर जाऊन सकाळी आदेश घेणार नसावा, तर आपल्या कार्यकर्त्यांसाठी कुणाच्याही बरोबर कुणाच्याही समोर आरेला कार्य म्हणणारा आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या आणि आपल्या इथल्या जनतेच्या आवाजाला बळकटी देणारा असा नेता असावा. आणि हा नेता तुम्हाला फक्त भगव्याचा मिळेल. त्यामुळे माझी सर्वांना आवर्जून विनंती आहे की येणाऱ्या प्रत्येक याच्या पुढील कुठल्याही निवडणुका असो, आपल्याला मान उंच करणारा नेता पाहिजे. मान खाली घालून कोणाच्या तरी बंगल्यावर जाऊन आदेश घेणारा आणि सही कर म्हटलं तर सही करणारा असा नेता आपल्याला कधी नसावा नको. म्हणून आपल्याकडे त्याच्या भगव्याचे जे पाईक आहेत, राजेशभाऊ असतील, देवदास भाऊ असतील आणि आमच्या सर्वांची लाडकी मी तर कायम त्यांना मुख्यमंत्रीच म्हणतो, जरी आज ते उपमुख्यमंत्री असतील तर एकनाथभाई शिंदे यांचा आदेशच आहे की जिल्हा परिषद असो, पंचायत समिती, नगरपंचायत, नगरपालिका काही असो, झेंडा फक्त भगवाच पाहिजे आणि तो भगव्यासाठीच आपल्याला जे शक्य होईल तेवढी मदत तुम्ही आमचे मामा देवदास भाऊ माझे मामा लागतात सख्खे, तर मामांना करा अशी विनंती करतो. धन्यवाद.
घोडेगावच्या पावनभूमीमध्ये हरिश्चंद्राच्या छत्रछायेखाली आम्ही हा कार्यक्रम घोडेगावकरांसाठी घेण्याचा निर्णय हा काल सकाळी झाला आणि एकदम कमी कालावधीमध्ये चांगल्यात चांगला कार्यक्रम कसा करायचा आणि त्या कार्यक्रमासाठी ज्या काही योजना करायच्या त्या कशा करायच्या ह्या खरोखर देवदास भाऊकडून शिकण्यासारख्या आहेत. परवा दिवशी एका कार्यक्रमानिमित्त आम्ही मढीला गेलो होतो. देवदर्शनाच्या निमित्ताने परत येत असताना गणेश भाऊ आम्हाला आळेफाट्यामध्ये भेटले आणि हा कार्यक्रम करायचा असं त्या ठिकाणी ठरलं. 10 वाजता ठरल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी 5 वाजता कार्यक्रम पहाटे घ्यायचा आहे. वेळ कमी आहे, परंतु घोडेगावकरांना अशा कार्यक्रमाची सवय नाही, परंतु ती लागावी आणि यातून काहीतरी नवीन घोडेगावकरांसाठी शिकण्यासाठी, पाहण्यासाठी, बघण्यासाठी मिळावं या माध्यमातून देवदत्तजींनी हा कार्यक्रम करण्याचं नियोजन काल केलं आणि आम्ही दोघेही बरोबर असल्या कारणानं कालच्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना आम्ही असं सांगितलं की हा कार्यक्रम आपल्या घोडेगावमध्ये चावडी चौकामध्ये झाला पाहिजे आणि त्या माध्यमातून कालपासून जी तयारी केली, आतापर्यंतची तयारी ही देवदास भाऊंच्या मार्गदर्शनाखाली झाली. नेता कसा असावा, एखाद्या कामामध्ये स्वतःला झोकून देऊन कार्यकर्त्यांना पुढे करून, सहकाऱ्यांना पुढे करून, त्यांच्या पाठीमागे उभं राहून एखादं कार्य पार कसं पाडावं हे देवदास भाऊंच्या माध्यमातून देवदास भाऊंकडून शिकण्यासारखं आहे. मी या कार्यक्रमानिमित्त जेवढे जेवढे तालुक्यातून, राज्यातून, जिल्ह्यातून पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या, त्याचबरोबर समक्ष किल्ले शिवनेरीचे आमदार शरद भाऊ या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याचबरोबर आमचे सहकारी मित्र रमेश भाऊ असतील, अजित भाऊ असतील, प्रवीण भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, या सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहून आम्हाला या कार्यक्रमाच्या शुभेच्छा दिल्या. मी घोडेगावकरांच्या वतीनं त्यांचे आभार मानतो. त्याचबरोबर घोडेगावकरांनी, सर्व व्यापारी बांधवांनी या कार्यक्रमासाठी भरभरून शुभेच्छा, सदिच्छा, आशीर्वाद आणि उपस्थिती दाखवली. त्या सर्व व्यापारी बांधवांचे, त्या सर्व घोडेगावकरांचे, घोडेगाव जिल्हा परिषद गटातील, घोडेगाव पेठ जिल्हा परिषद गटातील सर्वच मतदारांचे मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित राहिल्याबद्दल आभार मानतो. आणि हा कार्यक्रम यावर्षी घोडेगावमध्ये आपण पहिल्यांदाच घेतलेला आहे. पुढच्या वर्षी याही चांगल्या प्रकारचा, याच्याही चांगला हा कार्यक्रम काही चांगला नाही असं म्हणणार नाही, उत्कृष्ट कार्यक्रम झाला, परंतु याच्यापेक्षाही मोठ्या प्रमाणामध्ये कार्यक्रम आपण पुढच्या वर्षी या दिवाळी पहाटच्या माध्यमातून घोडेगावकरांना एक पर्वणी आणणार आहोत. ही आजची सुरुवात आहे. इथून.
आज दिवाळी पहाट हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. स्वरांजली निर्मित आमचे मित्र शाहीर गणेशजी वाघमारे, आमच्या गायिका आदरणीय चित्राजी नलावडे या दोघांच्या विचारांनी करता हा कलामंच शृंगारलेला आहे. आणि ज्यांनी सुंदर आयोजन केलं आहे ते आमचे बंधू शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय देवीदासजी दरेकर, आमच्या वैद्य व्यासपीठावर आहे सन्मान्य आमचे भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी राजेशजी काळे, उपस्थित सचिन भाऊ असतील, अजित भाऊ असतील, वैभवराव असतील, गाडे मॅडम असेल, प्रवीणजी असतील, उपस्थित सर्व सन्मान्य व्यासपीठ समोर बसले सगळे घोडेगावकर. खरं तर माझ्या मामाचं गाव आहे हे, माझं आजोळ आहे. या सगळ्या गल्ल्यांमधून मी खूप फिरलो, वावरलो, कधी भोवरा, कधी गोट्या, कधी 1 रुपयाचा इथं व्हिडिओ, सतीश व्हिडिओ. आदरणीय कैलासवासी पैलवान किसनराव काळे यांची ते हुंडेकरी होती. न्यू इंडिया म्हणून आदरणीय आबासाहेबांनी या गावाचं गावपण आणि आपल्या सर्वांची पंचकृषी आमचे आजोबा आदरणीय कैलासवासी जिजाभाऊ दामाजी बिल्लवरे, आदरणीय स्वर्गवासी बीडी काळे साहेब असतील, ही सगळी जी मंडळी होती या सर्व जुन्या मंडळींनी या घोडेगावला मला आठवते की ही बाजारपेठ, मग होंडराव असतील, करपे असतील, या सर्व दिग्गजांनी करता या घोडेगावची व्यवस्था सांभाळली. खरं तर शंकरनाथ ज्यांनी केला ते आदरणीय रमेशजी गाडे साहेब असतील, या सर्व असलेल्या जुन्या जाणत्या लोकांनी या घोडेगावला एक वेगळ्या पद्धतीचा आयाम, एक वेगळ्या पद्धतीची उंची आपल्या समोर ठेवलेली आहे. मला काल आमच्या बंधूंचा फोन आला की दादा आमच्याकडे 10 वाजेपर्यंत पहाट आहे. मी म्हणलं ही अजब पहाट आहे.
माझ्याकडे मी 2 पहाटे करून आलो, एकदा 5ची एकदा 6ची. मग मला म्हटलं तुम्ही नाही आले तर मग बघा, मला दम दिला त्यांनी. त्याचा अधिकार आहे आमच्या भावाचा. त्यामुळे आजच्या या कार्यक्रमाला मला येता आलं. परंतु ही एक चांगली सुरुवात त्यांनी केली. घोडेगावकरांना एक वेगळ्या पद्धतीची पर्वणी आहे आणि खरं तर या सगळ्या पर्वणीची सलामी जर कुठल्या कुठल्या जर तालुक्यात दिली असेल आजच्या कार्यक्रमाची पहिले, तर ती छत्रपती शिवरायांच्या भूमीतले आमचे गणेशजी वाघमारे शाहिरांनी ही आजची असलेली तुमची पहाट सुंदर केली आहे आमच्या चित्राजी नरवडे यांच्या स्वरमधूर असलेल्या आवाजाने. खरं तर ही आमची सगळी दिग्गज मंडळी आपल्या समोर आहे. समाजसेवेचा रथ घेत असताना छत्रपती शिवरायांच्या स्वराज्याला सुराज्य करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. आपण सगळी मंडळी कार्यरत आहोत समाजाच्या एका बांधिलकीने. समाजाची बांधिलकी ही अविरात चालण्यासाठी आणि या सणासुदांना एक वेगळं महत्व आहे, हिंदू परंपरेला एक वेगळं महत्व आहे. आज नेमकी दिवाळी पाडवा आहे, आपल्या आयुष्यातला हा नवीन वर्ष आहे. आपण सगळी मंडळी आजच्या या दिवसाची वाट पाहत असतो. वर्षातून एकदा महिलांची लगबग असते, लाडू करतील, करंज्या करतील, चकल्या करतील, चिवडा करतील, पण त्याच्या पाठीमागं, त्यांच्या कष्टाच्या पाठीमागं त्यांची भावना असते. माझी ताई आली पाहिजे, माझा भाऊ आला पाहिजे, माझा जावई आला पाहिजे, माझी मुलगी आली पाहिजे, अशा अनेक असलेल्या प्रेमाच्या गुणांनी बांधलेली ही नाती होती. दिवाळीच्या निमित्ताने शृंगली जातात, एकमेकांच्या भावनेला जपली जातात. आणि म्हणून कदाचित आज सोन्याचा भाव जास्त असेल, सोन्याची किंमत मोठी असेल, परंतु सोन्यापेक्षा जपलेली नाती आणि कमवलेली माणसं या व्यवस्थेची मानकरी ठरलेली आहे. म्हणून मराठी माणसाचा ध्वज हा संस्काराने उभा आहे. त्यामुळे आपण सर्व हिंदू स्वराज्य नागरिक आजच्या या दिवाळी पहाटला अतिशय सन्मानपूर्वक पाहताय. मी देवीदासजी दरेकर यांचं काम अतिशय मोठं आहे खरं तर या गटामध्ये, या भागामध्ये खरं तर जी काही समजा भूमिका घेऊन त्यांनी अहोरात्र काम केलं आहे, मी त्यांचा आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना धन्यवाद व्यक्त करतो. आणि हे आमचे सर्व सभागट आज व्यासपीठावर सर्वजण शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहे. परंतु मला थोडीशी घाई आहे, दिवाळी पाडव्याच्या अनेक ठिकाणी मला उद्घाटन देखील आहे. त्यामुळे आपण मला जे बोलवलं, सन्मानित केलं, आपल्यापर्यंत मला येता आलं. मी या मातीतलाच आहे, आपल्यातलाच आहे, सदैव येत राहील. परंतु दिलेला शब्द मात्र आम्ही समाजाच्या प्रती निगर्मीपणे आणि त्यागाने मात्र आपल्या समाजाची सेवा करू एवढा विश्वास व्यक्त करतो. राजा हरिश्चंद्राच्या या भूमीमध्ये आपल्या सर्वांना ही दीपावली उत्तम आयु आरोग्याची मनोकामना आणि आपल्या आयुष्याची जावो, भरभराटीची जावो अशा पद्धतीचे शुभकामना व्यक्त करतो. किल्ले शिवनेरी आपला माणूस, महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र विधिमंडळ, सन्माननीय लोकनेते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, सन्माननीय देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, आम्ही सर्व मंडळी असेल, या राज्याच्या व्यवस्थेतले प्रमुख घटक म्हणून आपल्या सर्वांना आजच्या दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
आमच्या गाडेताई सुद्धा या ठिकाणी उपस्थित, त्यांचं नाव घ्यायचं करतं राहिलं गडबडीमध्ये. आपलं सर्वच मंडळी आहात, आपल्या सर्वांचा निवेदक अतिशय सुंदर आहे, अमित कातडे अतिशय चांगला आमचा निवेदक आहे. आणि मला विशेष कौतुक करायचं आहे ते ह्या गावचा आणि ह्या तालुक्याचा भूमिपुत्र आदरणीय संकेत बाळासाहेब करपे या मुलासाठी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजे. अतिशय त्या मुलाच्या स्वरामध्ये आणि त्याच्या गायनामध्ये एक वेगळ्या पद्धतीचा मर्म आहे आणि तो खरं तर आपला असलेला या संपूर्ण व्यवस्थेचा एक महत्वाचा धागा आहे. अतिशय सुंदर अशा पद्धतीने गाणं म्हटलंय, त्याचा आवाज चांगला आहे. बाळासाहेब, बाळासाहेब आपण मी शायरांना विनंती करतो की या मुलाचा आपण सत्कार करू. एका एका कलाकाराने दुसऱ्या कलाकाराचा सत्कार करणं सुद्धा नाही आहे. आपण खरं तर हा अतिशय म्हणजे एक हिरा आहे आपल्या भागातला. दिल्लीला एक मोठा कार्यक्रम तो करून गेला आहे. दिल्लीच्या तख्ताला हात, महाकार्यकर्ता दिल्लीच्या तख्ताला हात लावून आलाय. मी या मुलाचं मनापासून कौतुक करतो, त्या गुणी कलावंताला धन्यवाद देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.